हा,
तर ए- एका पंपाला एका पंपाला किती टाकायला पाहिजे?
कशाचं?
अ- अग्निहोत्र एका पंपाला किती टाकायला पाहिजे फवारण्यात?
हॅलो, पंपाला नाही, दोनशे लिटरच्या बॅरलसाठी शंभर ग्रॅम अग्निहोत्र पावडर आणि फवारणीसाठी पाहिजे असेल तर वीस ग्रॅम तुरटी
हो हो हो
दोनशे लिटरच्या बॅरलसाठी. मग दोनशे लिटरचा बॅरल तुम्ही एकदा तयार केला की त्याच्यामध्ये तुम्ही मग तो हाय असा फवारू शकता.
हो हो. आणि जमिनीतून द्यायला साहेब किती टाकायचं?
दोनशे लिटरच्या बॅरलसाठी आपल्याला शंभर ग्रॅम तुरटी आणि शंभर ग्रॅम अग्निहोत्र भस्म, दोन्ही शंभर शंभर ग्रॅम घ्यायचं.
हॅलो. असं आहे का?
हा, फवारणीसाठी फक्त आपण तुरटीचं प्रमाण कमी घेतो.
हो हो हो. चालेल. हो हो हो.
हम्म.
शेती ऍक्च्युली नॉर्मल पब्लिक करता, हेल्थ करता कोणते कोणते तुम्ही प्रयोग केलेत आतापर्यंत? जसं तुम्ही स्नानाकरता वापरताय, पिण्याच्या पाण्यातनं किंवा अन्नातनं, असं काय तुम्ही केलेत तर सांगा.
हो, अन्नासाठी तर पाणी आम्ही त्याचंच वापरतो. म्हणजे आंघोळीपासून पाणी, अन्न तयार करण्यापासून, पिण्यापासून अग्निहोत्रातच पाणी वापरतो. म्हणजे आपली वरची टाकी जी असते, सिंटेक्स टाकी, त्याच्यामध्येच आम्ही अग्निहोत्र भस्म अं, एका ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये बांधून सोडलेलं असतं आतमध्ये त्याला. त्यामुळे येणारं पाणीच सगळं मग ते आंघोळीला असेल किंवा अन्नासाठी असेल किंवा पिण्यासाठी असेल, तर सगळं ते भस्माचंच पाणी असते आपल्याला ते. आणि पिण्यासाठी स्पेशल म्हणलं तर आपण अजून परत त्याच्यामध्ये अं, जारमध्ये आपण पाणी काढून घेतो, त्यावेळेस त्याच्यामध्ये अग्निहोत्र भस्म टाकून तुरटी फिरवून त्याच्यामध्ये ठेवतो आपण ते संध्याकाळी, आणि सकाळी ते पाणी आपण यूज करायला घेतो परत. आणि रोगांवरती म्हणलं तर आपण बऱ्यापैकी प्रत्येकाला दिलेलंच आहे. जसा रोग त्याचा असेल तसं त्याला आपण वापरायला सांगितलं, पण प्रत्येकाचे रिझल्ट चांगले आलेले आहेत आपल्याला.
मेजर असे कोणते रोग असतील तर सांगा, म्हणजे काय काय तुम्ही केलं. म्हणजे जनरली हाच फॉर्म्युला आहे का, म्हणजे पाणी आणि किती चिमूटभर घ्यायचं, किती घ्यायचं, असं म्हणजे प्रमाण आणि
नाही, पाण्यामध्ये काही गोष्टींना घ्यावं लागतं, काही गोष्टींना आपल्याला अं, मधामध्ये घ्यावं लागतंय. काही ठिकाणी आपल्याला जिथं सूज वगैरे असेल तिथं आपण वरून भस्म हे करतो, मालिश केल्यासारखं करायला लावतो.
हो.
म्हणजे ते हा त्याचा आजार कसा आहे त्याच्यावरती आणि कोणता आहे त्याच्यावरती त्याला प्रमाण सांगावं लागतं.
आता आहुतीची वेळ होत आली.
आता ज्यादा तर आता लोकांना हा
आहुतीची हो- वेळ होत आली बहुतेक. एक मिनिट आपण थांबू किंवा अ, चेतनाताई तुम्ही.
ओके ओके.
अग्नये स्वाहा. अग्नये इदं न मम. प्रजापतये स्वाहा. प्रजापतये इदं न मम.